नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
Dakkhan Times आपले स्वागत करतो. मी डॉक्टर गणेश पनाळे. माझ्यासोबत आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर गोविंद चांगोले सर, जे औरंगाबाद संभाजीनगर या ठिकाणी प्रॅक्टिस करतात. डॉक्टर अमोल डोईफोडे सर या M I T college Latur या ठिकाणी ते प्रोफेसर आहेत. मुलांमध्ये वाढणारी व्यसनाधीनता याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. तर माझा पहिला प्रश्न राहील सरांना की मागील पंधरा वर्षांपासून आपण प्रॅक्टिसमध्ये आहात, तर या पंधरा वर्षामध्ये होत असणारा बदल, मुलांमध्ये वाढणारे कॅन्सरचे प्रमाण याविषयी आपण काय आपले निरीक्षण नोंदवू इच्छिता?
तर एकंदरीत जीवनशैलीमध्ये झालेले बदल आणि वाढत गेलेली आधुनिकता तसेच सम वेगवेगळ्या समाज माध्यमांचा वाढता प्रभाव या अनेक अशा आणि बहुअंगी आणि अनेक कारणांनी या दुर्धर आजाराचं प्रमाण हे फार वयाच्या तरुण मुलांमध्ये, तरुण वयोगटामध्ये जास्त दिसून येत आहे. याला प्रामुख्याने कारण जे आहे ते व्यसनाधीनता हे प्रामुख्याने खूप मोठ्या प्रमाणात त्याचे विळख्यामुळे याचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. विशेषतः जीवनशैलीमधला बदल जो आहे, कदाचित अनेक वेळा अनेक ठिकाणी व्यस व्यसनाधीनता दिसून येत नाही, पण जीवनशैलीमध्ये झालेला बदल यामुळे पण याचं प्रमाण बऱ्या प्रमाणात वाढतं.
आजकाल तरुण तरुण तरुणामध्ये आपण बऱ्याचदा बघतो की एक स्टेटस सिम्बॉल एक झालेला आहे विषय, की ज्याच्यामध्ये हा मुलगा करतोय तर मग आपण करून बघायला हवं. याच्यामुळे मुलं अजून त्याच्या अधीन जातात आणि त्या गोष्टीमध्ये आणखी भर पडते आणि स्वतःला एक प्रूव्ह करण्याच्या ह्याच्यात किंवा एक कुठेतरी आपण वेगळे आहोत दुसऱ्यापेक्षा हे दर्शनाच्या ह्याच्यामध्ये ती आणखी वाढून जाते या तरुण मुलामध्ये. आणि वयोवृद्ध लोकांमध्ये तो एक म्हणजे आतापर्यंत मी केलं काही प्रॉब्लेम नाही झालेला, मग तो एकामेकासोबत म्हणजे एक जीवनशैलीचा पार्ट झाला. म्हणजे हे मी सेवन नाही केलं तर मला हे जमत नाही, किंवा मला हात थरथर कापतात, किंवा मला बऱ्याच काम काम करू शकत नाही, किंवा मला काही ही गोष्टी केल्यामुळे दुसरी गोष्ट मी करू शकत नाही, अशा गोष्टीचं लाक्षणिक स्वरूपामध्ये आपण दिसतो. त्याचा एक सर्वांगीण भाग पडतो की ही सवयी वाढण्यासाठी त्याचा एक सगळ्या ठिकाणी वाढ ते एक हातभार लागतो. आणि एक हे बघितलं की एक समाज माध्यमामध्ये जे सिने अभिनेते किंवा जे काही कलाकार लोक आहेत ह्याला एक प्रेस्टीज सिम्बॉल म्हणून त्याला दाखवले जातात. त्यामुळे लोक अजून त्या काय अट्रॅक्ट होतात. मग ते लोक एकदा मी एकदा ट्राय करून बघतो, किंवा मी एकदा स्मोक करून बघतो, किंवा मी एकदा गुटखा खाऊन बघतो, मग कसं, मग त्या याच्यामध्ये आणखी गोष्टी वाढत जातात.
आता तरुण मुलांमध्ये जे व्यसनाचं प्रमाण आहे त्यासाठी आणखीन एक निरीक्षण असं जाणवतं की पावला पावलावर उपलब्ध होणारी तंबाखूजन्य पदार्थाची अवेलेबिलिटी म्हणू आपण, या कारणाकडे आपण कसं बघू किंवा याला आपण कशा पद्धतीने टॅकल केलं हा करायला हवं?
अवेलेबल म्हणजे जे काही आता तंबाखूजन्य पदार्थ आहेत हे जसं तुम्ही म्हणलात ते खरंच पावला पावलावरतीच आहे. म्हणजे एक पोल संपला तर दुसऱ्या पोलच्या आत दुसरी टपरी असते. ही किंबहुना शाळेच्या परिसरात नियम आहे शंभर मीटरपर्यंत आपण कुठलंही तंबाखू वगैरे जन्य पदार्थ विकायला नाही पाहिजे, पण सगळ्यात जास्त तिथं गुटखा खाऊन थुकलेल्या जागा तिथेच दिसतात बऱ्याचदा. म्हणजे कुठेतरी हे म्हणजे जसं की प्रत्येक गोष्टीचं प्रोडक्शन होतं त्याला गव्हर्नमेंटच लायसन्स देते आणि थांबवण्यासाठी पण गव्हर्नमेंट प्रयत्न करते, किंबहुना त्याच्यासाठी काही उप उपचार पद्धतीसाठी त्यासाठी काही योजनाही तयार करते. पण याचा अर्थ असा होत नाही की त्या गोष्टी म्हणजे प्रत्येक गोष्ट उपलब्ध आहे, पण त्याच्यावर कडे आपण कसं बघायला पाहिजे किंबहुना आपण त्यांना त्याच्यामध्ये जे आपण जे म्हणू की सामाजिक शिक्षण जे आहे म्हणतात की कॅन्सर जे काही कॅन्सर का होतो, कशामुळे होतो, याच्यावरती पण भर देणं गरजेचं आहे. कारण की
प्रबोधनात्मक काम होणं गरजेचं आहे गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
बरं, आता आपल्याकडल्या महिला तर काही व्यसन करत नाहीत, तंबाखू खात नाहीत, मग त्यांना तोंडाचा कॅन्सर होतो तो काय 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 कारण असेल त्याच्यामध्ये होण्याचं?
तुम्ही अगदी छान प्रश्न विचारलाय. बऱ्याचदा मी ऐकतो असं की सर माझे आजोबा तर वयाच्या ऐंशीव्या वर्षापर्यंत तंबाखू खायचे पण त्यांना काहीच झालं नाही, बरोबर?
हम्म हम्म
किंवा फलाना गोष्टीचं हे रोज एक एक पॅकेट बिडी ओढायचे पण त्यांना काहीच झालं नाही.
काहीच झालं नाही,
आणि काही लोक होते की त्यांना काहीच नव्हतं आणि त्यांना तर कॅन्सर झाला चाळीसव्या वर्षामध्येच.
नव्वद वर्षापर्यंत जगले.
मग काही लोक त्याची तरफदारी करतात की म्हणजे खाल्लं काय न खाल्लं काय. पण तुम्हाला सांगू इच्छितो की कॅन्सर होण्यासाठी भरपूर सारे रिझन असतात. त्याच्यापैकी कार्सिनोजेनिक एलिमेंट्स हे मेजॉरिटी ऑफ पार्टमध्ये रिस्पॉन्सिबल असतात, नाही असं नाही. म्हणजे ते म्हणजे जे काही आपण तंबाखूजन्य पदार्थ आहेत हे नाहीच घ्यायला पाहिजे एक.
हम्म
दुसरी गोष्ट, बरेच व्हायरसेस आहेत जे पण रिस्पॉन्सिबल असतात तुम्हाला कॅन्सर कन्व्हर्जनसाठी. थर्ड गोष्ट म्हणजे बऱ्याचदा काही असतं की काही सवय नाही काही नाही, पण एखादा शार्प टूथ आपल्या जबड्यामध्ये आहे, म्हणजे एखादा अनु म्हणजे एखादा दात किडलेला दात फ्रॅक्चर झालेला आहे पण तो शार्प एज आहे, तो कंटिन्युअस इरिटेशनमुळे ती जखम होते आणि ती जखम पेशंटला जाणवत पण नाही आणि ती जखमीचं कन्व्हर्जन पुन्हा कॅन्सरमध्ये होऊ शकतं. म्हणजे अशा काही रिझनमुळे पण नॉर्मल पेशंटमध्ये पण कॅन्सर होण्याचं
हम्म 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 हम्म
महिलांमध्ये विशेष
महिलांमध्ये पण पुरुष महिला दोन्ही याच्यामध्ये असू शकतं.
अमोल सर, दुसरा असा याच्याशी संबंधित प्रश्न विचारतो मी की ज्या फॅमिलीमध्ये आधी हिस्ट्री आहे ज्यांना कॅन्सर झालेला आहे, तर म्हणजे फॅमिली हिस्ट्रीमध्ये जर कॅन्सर असेल तर पुढच्या पिढीमध्ये कॅन्सर व्हायचं प्रमाण किती प्रमाणामध्ये जास्त असू शकतं, आणि ती व्यक्ती कंट्रोल होत नाही म्हणून व्यसन चालू ठेवते तर त्यांना किती प्रमाणामध्ये धोका आहे कॅन्सर होण्याचा, याविषयी थोडं मार्गदर्शन.
प्रत्येक वेळी कुठल्याही आजारामध्ये जनुकीय इम्पॅक्ट, त्याचा जो जेनेटिक इम्पॅक्ट असतो, हेरिडेटरी इम्पॅक्ट म्हणतात किंवा वंश परंपरेने किंवा आपल्या कुटुंबाच्या अनुवंशिकतेने आलेले काही आजार असतात.
अनुवंशिक.
याच्यामध्ये कॅन्सर सारख्या किंवा कर्करोगासारख्या आजारामध्ये डेफिनेटली हा खूप मोठा रोल आहे. जसं की लहान मुलांमध्ये पण अनेकदा खूप एकदम काही वयाच्या तीन चार वर्षाच्या आतच त्यांना अनेक ठिकाणी कर्करोगाची बाधा होते, ठीक आहे, किंवा रक्ताचा कॅन्सर पण त्याच्यामध्ये होतो.
हो हो हो.
तर डेफिनेटली अनुवंशिकतेचा रोल हा अनेक आजारांमध्ये आहे, तसाच तो कर्करोगामध्ये पण आहे, कॅन्सरमध्ये पण तो दिसून येतो.
हम्म.
तर तो जेनेटिक इम्पॅक्ट असणारच आहे. बऱ्याच वेळी ह्या याचं प्रेझेंटेशन हे दोन पद्धतीने होतं. बऱ्याच वेळी तो डॉर्मंट असतो, ठीक आहे, आणि ज्या ज्या वेळी त्याला अनुकूल वातावरण मिळतं, जसं की व्यसनाधीनता, अनेक अनेक वेळी ज्या वेळी शरीराची प्रतिकारशक्ती आणि जीवनशैलीमध्ये होत असलेले बदल हे एकंदरीत पूरक वातावरण निर्माण करतात, त्यावेळी तो जेनेटिक कॉम्पोनंट डॉर्मंट असलेला तो डॉमिनंट होऊ शकतो आणि त्यावेळी तो आजार उद्भवला, मोठ्या स्वरूपात उद्भवतो.
बदल बदल हा. हम्म हम्म.
त्यावेळी आपण इतर कारणांसाठी त्याला व्यसनाधीनता किंवा याला ग्राह्य न धरता तो त्या अनुषंगाने त्याला पाहिला जातो.
म्हणजे याचं उत्तर असं झालं की आता सरांनी, गोविंद सरांनी जसे म्हणाले की आमचे आजी नव्वद वर्ष जगले, सुपारी खात होते, तंबाखू खात होते, बिडी ओढत होते, परंतु त्यांना काही झालं नाही, मग मला कसं होईल? तर याचं उत्तर त्याच्यामध्ये आपल्याला देता येईल की बाबा जी तुमची प्रतिकारशक्ती आहे, तुमचा आहार आहे, या सगळ्यामध्ये होत असलेला बदल आणि या बदलामुळं पुढच्या पिढीला कॅन्सर होण्याची शक्यता जास्त आहे. एखाद्याला कॅन्सर झालेला आहे, तोंडाचा मुख कर्करोग झालेला आहे, याची प्राथमिक लक्षणं काय असतील, आपण ते कसं निदान करावं? डॉक्टरांकडे जरी नाही गेलो आपण तर आपल्या आपल्याला काही कळू शकतं का? काल किती वेळा डॉक्टरांकडे जायला पाहिजे, आपण कधी जायला पाहिजे, याविषयी थोडं.
म्हणजे कॅन्सर झाला म्हणजे एक्झॅक्टली काय होतं, तर तोंडामध्ये जखम होणे, जी जखम हे अल्सर म्हणतो आपण त्याला, म्हणजे कुठेतरी ब्रेक आहे आपल्या जी काही गालाची त्वचा आहे की कुठली भाग आहे तोंडाच्या आतला, तिच्यामुळे ब्रेक होतो, म्हणजे कुठे ते तिथलं जी जखम झाली ती भरत नाही.
हम्म हम्म.
मग आपण काय करतो, कुठल्या तरी मेडिकलवर जाऊन काही टॅबलेट घेतो आणि आपण ते पाच सात दिवस घेऊन थांबतो. मग याला काही थोडंसं पेन वगैरे कमी होतं कदाचित किंवा होते नसेल, पण त्याच्यानुसार पेशंट मग आणखी एखादा दिवस थांबतो आणि नंतर जवळच्या कुठल्या तरी डॉक्टरकडे जातो. तर ते डॉक्टर पुन्हा आणखी मल्टीव्हिटॅमिनचा कोर्स हे करतात, मग त्याच्यामुळे पण अशा कंडिशनमध्ये जर अल्सर जर भरून येत नसेल तर तेव्हा ही एक आपल्याला अलार्म साईन असतं, बेसिकली एक वॉर्निंग साईन आहे.
वॉर्निंग साईन आपलं पहिले.
मग अशा वेळेस आहे ना आपण योग्य त्या तज्ञाकडे जाणं गरजेचं आहे. म्हणजेच एक तोंडाचे जे डॉक्टर आहेत, म्हणजे जसं दाता दाताचे डॉक्टर जे आहेत यांच्याकडे गेल्यानंतर किंवा तसंच मुखशल्यतज्ञ म्हणजे मॅक्सिलोफेशियल सर्जनकडे गेल्यानंतर ते बघितल्यानंतर त्यांना एक अंदाज येऊन जातो की बाबा हा आजार त्या स्वरूपाचा असू शकतो का. मग असेल तर तिचे बारीक तुकडा करून तपासणी पाठवला जातो आणि त्याला आपण बायोप्सी असं म्हणतो. मग त्याच्यामध्ये आपल्याला कन्फर्मेशन कळतं की हा कॅन्सर आहे का नाही आहे. म्हणून एक एक टेक होम मेसेज मी तुम्हाला एका एका शब्दात म्हणजे एका ओळीत सांगायचं म्हणजे कुठलीही जखम जर तीन आठवड्यापेक्षा जास्त राहिली तर त्याला तुम्ही लाईटली घेऊ नका. इमिजिएटली तज्ञ डॉक्टरकडे जाऊन त्याचं निदान करा, उपचार नव्हे, निदान करा आणि उपचार घ्या.
आणि बऱ्याच अंशी या अशा जखमांमध्ये कालांतराने त्याचं रूपांतर गाठीत व्हायला लागतं. तिथली जागा जी आहे, तिथल्या आजूबाजूच्या ज्या हे आहे त्याची अनियंत्रित वाढ होते आणि ते बाहेरून पण बऱ्याच अंशी जबड्याच्या ठिकाणी किंवा हिरडीच्या ठिकाणी किंवा दाताच्या खाली किंवा आलेल्या गाठीमुळे दात हालत राहणे, ठीक आहे, अशा अनेक वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्याची लक्षणं दिसून येतात.
हम्म.
कदाचित प्राथमिक स्वरूपामध्ये तोंड कमी उघडणे, हा जेवताना तुम्ही
हम्म.
बरोबर.
हा सातत्याने ज्यावेळेस थोडे तुम्ही तिखट आणि हे खाल्लं तर त्याचे त्याचेही तुम्हाला ते त्रास होत राहणे, दुखत राहणे, तर ही अनेक प्रकारची लक्षणं त्याच्यात आहेत. पण ही अचानक आणि कमी कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणात ही गाठीची लक्षणं दिसून येतात.
दिसू शकते.
ती अशी इतर लक्षणं
ही झालं कॅन्सर झाल्यानंतर काय करायचं. पण बऱ्याचदा कॅन्सर होण्यापूर्वी आपल्याला काही साईन्स दिसतात तोंडामध्ये, तेही फार इम्पॉर्टंट असतं. लक्षणं लक्षणं म्हणजे काय, लालसर किंवा लालसर चट्टे किंवा पांढरे चट्टे हे आपल्या जबड्यामध्ये दिसून येतात.
लक्षण.
तिला आम्ही वेगवेगळ्या भाषेमध्ये लायकन प्लॅनस किंवा oral submucous fibrosis, erythroplakia, leukoplakia असे म्हणजे सायंटिफिक नावाने आम्ही त्या संबोधतो. म्हणजे आपले कॉमन पब्लिकमध्ये जबड्यामध्ये कुठे तुम्हाला पांढरा चट्टा दिसला तर तो आपण सिरियसली घ्यायला पाहिजे, डॉक्टरला दाखवायला पाहिजे, त्याचं फॉलोअप घ्यायला पाहिजे, सवय असेल तर सवय डिस्कंटिन्यू करायला पाहिजे आणि योग्य ती का काळजी घ्यायला पाहिजे. हे आपलं म्हणजे कॅन्सर हा जर म्हणजे आता मला माहिती आहे कॅन्सर मुंबईला आहे तर आपण मनमाड पहिला असू, लक्षात ठेवायला की आपण मनमाडला आहे ना मुंबईला कॅन्सर आहे, तर मग इथून वापस यायचं आहे का नाही यायचं आपण ठरवणं गरजेचं आहे अत्यंत.
हे लक्षणं.
हे फार इम्पॉर्टंट आहे.
आणि हे विशेषतः करून सुपारी खाण्यामध्ये आपल्या भागामध्ये सुपारी खाणाऱ्यांचं प्रमाण खूप आहे. तसंच सुपारी खाणे, तंबाखू खाणे, अनेक अनेक व्यसन आहेत, बीडी, सिगारेट, या सर्वांच्या कारणामुळे ही चट्टे सुरू होतात. त्याच वेळी ते व्यसन थांबवण्यासाठी ती योग्य त्याचा स्टेज असू शकतो.
हम्म.
ते योग्य ते इंटरव्ह्यू करून आपण कॅन्सरच्या हिला आम्ही आमच्या भाषेत कॅन्सरची पूर्वस्थिती म्हणतो आपण, कॅन्सर होण्याच्या अगोदरची पूर्वस्थिती.
तर ह्यावेळेस तुम्ही उपचार केले किंवा सवय सोडल्या आणि आहारात योग्य तो आहार आणि बाकीच्या गोष्टी केल्या तर तुमचं, जसं मी म्हणलं की जीवनशैली चेंज केली तर तुमची पॉसिबल होणार आहे कॅन्सर. कॅन्सर कसा होतो, कधी होतो हे कोणी सांगू शकत नाही. पण एखादी गोष्ट काळजीपूर्वक जर आपण तिची म्हणजे पूर्ण गोष्टी केल्या तर ती गोष्ट न होण्याचे चान्सेस वाढून जातात.
कॅन्सर झालाय मला, आता मला ट्रीटमेंट करायची, मग त्यासाठी काय काय पर्याय उपलब्ध आहेत? परंतु कॅन्सरची ट्रीटमेंट आपण असं म्हणतो की खूप खर्चिक आहे, मी हेल्थ इन्शुरन्स काढलेला नाहीये, मग आता कसं करू? मला याविषयी मार्गदर्शन तुमच्याकडनं आवडेल.
कॅन्सर झाल्यानंतर म्हणजे मुख्यत्वे जर जबड्याचे जे काही कॅन्सर आहेत सगळे, त्याच्यामध्ये इनिशियल स्टेजमध्ये जर आपण योग्य ते उपचार केले तर त्याचे रिझल्ट हे म्हणजे कॅन्सर हा पूर्ण मुक्त, कॅन्सर मुक्त होऊ शकतो आपण, ही महत्त्वाची गोष्ट. त्याच्यामध्ये सर्जरी ही सगळ्यात बेस्ट ऑप्शन असतं.
हम्म.
योग्य ते टाइममध्ये जर आपलं जर ती गोष्ट कळली तर तो तो पार्ट आपण सेफ मार्जिन करून आपण तो काढून टाकतो आणि आवरणाच्या गाठी काढून पूर्ण तो रोगमुक्त करतो आणि बाकीचे क्षकिरण देऊन पूर्ण रुग्णाची पूर्ण ट्रीटमेंट कंप्लीट होते.
हम्म. हम्म.
हे ट्रीटमेंट बरोबर तुम्ही जसं म्हटलं की खूप खर्चिक आहे. कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये जे काही आपण ज्या काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतात त्या खूप म्हणजे ते औषधं किंवा बाकी सर्व गोष्टी ह्या खूप महागात जातात किंवा एखादा टिश्यू एखादा भाग काढला आपण तर तो भाग पूर्ववत बनवण्यासाठी लागणाऱ्या जे काही गोष्टी आहेत, म्हणजे इथलं चमडी काढून लावायची तर त्यासाठी खूप कॉस्ट लागते आपल्याला. हा खर्च प्रायव्हेटमध्ये खूप बऱ्यापैकी महागडा जाऊ शकतो. हे पूर्णपणे कुठला भाग, किती भाग, कुठल्या स्टेजला ऑपरेशन करायचं याच्यावर डिपेंड असतं. दुसरी गोष्ट, सध्या काही आरोग्यदायी योजना म्हणजे शासकीय आरोग्यदायी योजना, महात्मा फुले योजना किंवा मुख्यमंत्री सहायता योजना ह्या काही आहेत ज्याच्यातून आपण रुग्णांना मोफत कॅन्सरचे ऑपरेशन आपण करू शकतो आणि रुग्ण त्याचा लाभ घेऊ शकतात.
या व्यतिरिक्त ट्रीटमेंटबद्दल काही समाजामध्ये समज गैरसमज आहेत. कुठल्या पॅथीकडे जावे, कुठं ट्रीटमेंट घ्यावे, का डायरेक्ट सर्जरी करावी, याविषयी आपण काय मार्गदर्शन करतो?
बेसिकली कॅन्सर काय आहे? म्हणजे कॅन्सर म्हणजे अनियंत्रित पेशीची वाढ, सोप्या भाषेमध्ये. आणि हे कुठेतरी जे काही जनुकीय लेवलला ह्या गोष्टी सगळ्या होतात, म्हणजे तो भाग सेफ मार्जिन काढून ऑपरेट करून काढल्याशिवाय दुसरं कुठलीही गोष्ट त्याच्यावरती ऍक्ट होऊ शकत नाही. म्हणजेच ॲलोपॅथीशिवाय किंवा ऑपरेशन आणि सोबत जे काही क्षकिरण क्षकिरण थेरपी म्हणजे radiation therapy जे म्हणतो आपण आणि किमोथेरपी, ह्याला काही गोष्टीसाठी ऑप्शन नाही आहे.
radiation
बेसिकली हे त्याच्या main fundamental line of treatment आहे. या व्यतिरिक्त जे काही आयुर्वेदिक किंवा बाकीचे जे काही पॅथी आहेत त्याच्यामध्ये पण काही औषधं आहेत ज्याच्यामुळे रुग्णाची प्रतिकारक क्षमता किंवा आपण त्याला जे काही क्षती होते किंवा जे काही झीज होते, हानी होते, जी काही मेटाबॉलिक मेटाबॉलिझम जे काही डिस्टर्ब झालं असतं ते आपण रिस्टोर करण्यासाठी किंवा त्याला सपोर्टिव्ह याच्यामध्ये ताकद देण्यासाठी ह्या गोष्टींचा आपण उपयोग करू करू शकतो
हानी हा म्हणजे इतर ज्या पॅथी आहेत त्यांचा आपण सपोर्टिव्ह ट्रीटमेंट म्हणून वापर करू शकतो, मेन ट्रीटमेंट म्हणून करता येणार नाही.
करू शकतो करता येत नाही.
याच्यामध्ये मुख्यत्वे करून उपचाराची विभागणी ही त्यांनी चार भागात तीन भागात केलेली आहे. पण आता नवीन आधुनिक याच्यामध्ये चौथा भाग पण त्याच्यामध्ये खूप संशोधन होत आहे की त्याच्यामध्ये सर्जरी, रेडिएशन थेरपी, chemotherapy हे तर एस्टॅब्लिश्ड ट्रीटमेंट प्रोटोकॉल आहे, तो सर्वांना बऱ्यापैकी अवगत आहे. पण आता ऍडव्हान्स थेरपीमध्ये इम्युनोथेरपी हा एक खूप मोठा आशेचा किरण म्हणून आपल्याला
इम्युनिटी
हम्म, हम्म.
ती थेरपी पाहायला पाहण्याकडे सर्व सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. तर त्या अनुषंगाने इम्युनोथेरपीमध्ये सुद्धा अशी काही थेरपी त्यांना दिली जातात की ज्याच्यामध्ये बऱ्याच अंशी त्याची क्वालिटी ऑफ लाईफ,
हम्म.
इम्प्रोवाइज होऊन जाते, गुणवत्ता वाढून जाते.
हा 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 जो मुद्दा नेहमी चर्चेत असतो की सर्जरी, रेडिएशन थेरपी याच्यामध्ये क्वालिटी ऑफ लाईफ, त्यामुळेच इतर पॅथींकडे वळण्याचा दृष्टिकोन वाढलेला असतो.
हम्म, हम्म. पॅथी.
त्यामुळे इम्युनोथेरपी हा एक खूप मोठा आशेचा किरण.
आपण आता जे नवीन बदल म्हणालात त्याच पद्धतीनं ब्रश बायोप्सी आपण ज्यावेळेस ट्रीटमेंट डायग्नोसिस करणार आहेत किंवा निदान करणार आहेत तर त्यावेळी आपण तुकडा काढून लॅबला देण्याच्या ऐवजी ब्रश बायोप्सी ही पद्धत वापरू शकू का, किंवा ती कुठल्या मर्यादेपर्यंत वापरता येते?
हा, आपण जे बोललात याच्यामध्ये कॅन्सरची म्हणजे
म्हणजे मला मी मी पेशंट आहे आणि मला आता भीती वाटते तुकडा काढून द्यायची, तर त्या ठिकाणी मी ब्रश बायोप्सी वापरू शकेल का?
हो, ब्रश बायोप्सी तुम्ही वापरू शकता, पण त्याची सेन्सिटिव्हिटी आणि स्पेसिफिसिटी ही एका लेवलपर्यंत असू शकते, पण त्याच्यावर शंभर टक्के डिपेंडेबल आपण राहू शकू का नाही याच्याविषयी संदिग्धता वाटते मला.
हम्म, हम्म.
पण सगळ्यात शेवटची टेस्ट म्हणजे biopsy is the confirmatory assured test.
हम्म, हम्म.
म्हणजे तुम्ही बऱ्याच क्लिनिकल म्हणजे जे पेशंटला समक्ष बघितल्यानंतर त्या जो काही तो काही जो काही भाग आहे बघितल्यावर आपल्याला एक त्याच्याविषयी अंदाज येऊन जातो की बाबा की हा कॅन्सर असू शकतो का.
आयडिया येऊन जाते. हम्म.
अशा ज्या टायमाला असं वाटतं की हा कॅन्सर असण्याची शक्यता आहे, अशा वेळेस ब्रश बायोप्सी खूप चांगली आहे.
हम्म. हम्म. कारण काय होतं की सामान्य माणसांमध्ये तोंडातला तुकडा काढून द्यायचं म्हणलं कीच भीती वाटते, त्यावेळी आपल्याला ब्रश बायोप्सी ही चांगली किंवा नवीन पद्धत वापरणार.
हो, अगदी बरोबर आहे.
आणि जरी समजा मला वाटलं की दर सहा महिन्याला मी तपासतो, मी खूप सुपारी खातो, सोडण्याचा प्रयत्न केलाय, माझ्याच्यानं होत नाहीये, पण मग मग तशा वेळी मी ब्रश ब्रश बायोप्सी दर सहा महिन्याला वर्षाला करू का, आणि केलं तर त्याचा काही साईड इफेक्ट आहेत का, करावी का न करावी?
तर मग येस तुम्ही म्हणजे तुम्ही जे ब्रश बायोप्सी सोबत व्हेलोस्कॅन एक आहे, व्हेलोस्कॅन म्हणजे हे त्याच याच्यामध्ये येतं.
हम्म. हम्म.
हे दोन्ही गोष्टी आपण ॲज अ मेंटेनन्स टेस्टसाठी म्हणून तुम्ही कन्सिडर करू शकतो.
हा, जसे गाडीचे रेग्युलर सर्व्हिसिंग करताय त्याप्रमाणे.
येस, म्हणजे एखाद्या पेशंटला प्री कॅन्सर लेजन आहे, प्री कॅन्सर लेजन म्हणजे मागच्या आठ वर्षापासून त्याला तो चट्टा आहे, मग त्या फॉलोअप ठेवताना तुम्ही ब्रश बायोप्सी करून ते वेळोवेळी त्याचं चेक करू शकता किंवा व्हॅल्यू स्कॅन करून तुम्ही ते बघू शकता की बाबा तो कार्सिनोमॅटिस याच्यामध्ये चेंजेस आहेत का, हा झाले असेल तर मग तेव्हा आपण बायोप्सी वगैरे आपण करून कन्फर्म करू शकतो.
चेंजेस होत आहे बर
म्हणजे प्री बायोप्सी म्हणून एक टूल तुम्ही वापरू शकता, पण जेव्हा फुल ब्लोन तुम्हाला दिसतो कॅन्सर तेव्हा कन्फर्मिटी टेस्टसाठी बायोप्सी is only घ्यावी लागणार.
वापरू शकतो. biopsy घ्यावीच लागणार. राईट. भले. एक शेवटचा प्रश्न अमोल सर आपल्यासाठी की मौखिक आरोग्य राखण्यासाठी काय करायला हवं?
बऱ्याच वेळी मेडिकल स्पेशालिटीमध्ये किंवा अनेक वेगवेगळ्या पॅथीजमध्ये उपचारांबद्दल आणि त्याच्या सर्व गोष्टींबद्दल झाल्यानंतर काय करायचं याच्याबद्दल भरपूर गोष्टी बोलल्या जातात.
हम्म.
तर प्रतिबंधातूनच तुमचं रोग निवारणाकडे तुमचा प्रवास चालू होतो. त्यामुळे प्रिव्हेन्शन हा पार्ट जो येतो तो तिथूनच सुरू होतो की जसं की तोंडाचा कर्करोगाचं प्रमाण आता खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे दिवसेंदिवस.
हम्म.
तर त्याच्यासाठी तुम्ही जे म्हणलात की मौखिक आरोग्य कसं ठेवायचं, तर प्रिव्हेन्शन मध्ये हा सर्वात मोठा गोष्ट आहे की फक्त मौखिक आरोग्य हे आज आपण तोंड तोंडामध्ये स्वच्छता करतोय आणि याने भागणार नाही, तर आपल्या कुठेतरी मूलाग्र आहारामध्येच तो बदल अपेक्षित आहे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण आपलं मुख किंवा तोंड तोंड जे आहे ते आपलं द्वार आहे, ते आपल्याला आपल्या आपल्या आरोग्याचा आरसा, एक आपलं ओरल कॅव्हिटी ही आपल्या आरोग्याचा मिरर दाखवते.
हम्म. Main main entrance.
बरोबर.
तर तो आरसा जो आहे तर तो आपल्या शरीरात कुठेही बिघाड झाला तर तो आपल्याला त्याची लक्षणं दाखवणार आहे. त्यामुळे विशेषतः आपला संपूर्ण आरोग्य राखण्यासाठी आपल्याला सुरुवातीला आहार हेच आपलं औषध आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे मौखिक आरोग्य तर राखायचंच आहे, त्याच्या स्वच्छता ठेवायचीच आहे, व्यसनांपासून दूर राहायचंच आहे, पण त्यापूर्वीही जो आताच्या सध्याची मोठा मोठी जी वैश्विक समस्या निर्माण झालेली आहे जी म्हणजे की अमूल आमूलाग्र बदल आहे आहार पद्धतीत.
हम्म. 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 आहार पद्धतीमध्ये.
तुम्ही बऱ्याच वेळी पाहिलं ग्रामीण भागामधला पूर्वी घेतला जाणारा आहार, आताचा आहार, शहरामध्ये घेतला जाणारा आहार, ते या आहाराच्या बदलत्या पूर्ण सवयीमुळे आणि धावती जीवनशैली तसेच विविध समाज माध्यमांचा वापर होणारा अतिरेक या सर्वच बाबींमुळे वाढणारे ताणतणाव या सर्व गोष्टींचा हा प्रादुर्भाव या कर्करोगाशी जोडलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आपली मौखिक स्वच्छता पाळणे आणि प्रत्येक प्रत्येक गोष्टीला आपण हे प्रतिबंधात्मक सुरुवात करून देणे हे मला महत्वाचं वाटतं.
हम्म हम्म. ओके. यानंतरचा प्रश्न आहे अमोल सर आपल्यासाठी की आपल्या भागामध्ये म्हणजे विशेषतः बीड, उस्मानाबाद, लातूर, मराठवाडा या भागामध्ये बरेचसे पेशंट्स आपल्याकडे असं येतात की डॉक्टर माझं तोंड उघडत नाहीये किंवा माझं तोंडामध्ये फक्त दोन बोट जाईल एवढंच आ होतं, मला तिखट खाता येत नाही, मला गरम खाता येत नाही, मी आधी खूप खायचो.
मराठवाडा मराठवाडा मराठवाडा
तर या कंडिशनला आपण ओरल सबम्युकस फायब्रोसिस म्हणतो. तर याचा उपचार कसा करावा किंवा यासाठी सध्या नवीन काय टेक्निक्स उपलब्ध आहेत याविषयी थोडंसं मार्गदर्शन करा.
तोंड न उघडणे, त्यानंतर तिखट खाताना जळजळ करणे, लाल चट्टे, लाल तोंडाच्या आतमध्ये गालांवरती लाल चट्टे पडणे, जिभेवरती पण पांढरे चट्टे पडणे, टाळूपर्यंत पांढरे चट्टे पडणे, हे या प्रामुख्याने या आजाराचं लक्षण आहे.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे हे जाणवल्या त्वरितच तुम्ही दंतशल्य चिकित्सकाकडे येऊन दाखवणं गरजेचं आहे, डेंटल सर्जनकडे, डेंटिस्टकडे येऊन दाखवणं गरजेचं आहे. आणि होत असेल तर तुम्ही स्पेशालिटी केअर पण घेऊ शकता, मॅक्झिलोफेशियल, ओरल मॅक्झिलोफेशियल सर्जनलाही तुम्ही व्हिजिट करू शकता. आणि प्राथमिक स्वरूपामध्ये या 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 आजारामध्ये होणारी जी लक्षणं आहेत ती अर्ली स्टेजेसमध्ये तुम्ही जर पाहिली तर तुम्हाला ठराविक औषधांनी आणि काही ऑइंटमेंट्सनी त्याला आपण सुरुवात केली तर त्याला चांगला प्रतिसाद मिळू शकतो.
हम्म
त्यामुळे हे हा हा आजाराला चार स्टेजेस मध्ये डिवाइड केलेला आहे.
ओके, हा हा
तर अर्ली स्टेजमध्ये आपण त्याला प्रामुख्याने औषध उपचार करून दुरुस्त त्यानंतर सेकंड स्टेजमध्ये त्या उपचारांना आपल्याला बऱ्यापैकी त्याला आपण इंजेक्शन थेरपी देऊ शकतो.
करू शकतो. हा हम्म हम्म
औषध उपचार तर चालूच राहील, त्याच्या व्यतिरिक्त इंजेक्शन थेरपी दिली जाते.
इंजेक्शन
आणि बऱ्याचशा रुग्णांना थर्ड स्टेजमध्ये बऱ्यापैकी तोंड कमी उघडतं, त्यावेळी सर्जिकल ट्रीटमेंट उपलब्ध असतात.
कर
पण सर्जिकल ट्रीटमेंट बद्दल एक ऑपरेशन, तोंडाचे ऑपरेशन म्हटलं की प्राथमिक भीती खूप बसलेली असते. तर त्याकरिता आधुनिक काही उपचार पद्धती आपल्याकडे उपलब्ध आहेत, जसे की लेझर थेरपीज आहे की ज्याच्यामध्ये आपण सेकंड आणि थर्ड स्टेजमध्ये याचा वापर करून आपण अंशतः याच्यावरती उपचार करता येणे शक्य आहे.
हम्म हम्म करू करू शकतो, करता येईल.
आणि फोर्थ स्टेजमध्ये जेथे पूर्णपणे तोंड बंद होतं आणि तिथे मात्र आपल्याला सर्जिकल शिवाय सर्जरी हा एकमेव, ऑपरेशन हे एकमेवच पर्याय उपलब्ध आहे. त्यामुळे हा अर्ली स्टेजमध्ये रिपोर्ट होणे आणि तो होऊ नये म्हणून काळजी घेणे.
हम्म
मगाशी आपण जसं सांगितलं की सा-, साधं दाताची तोंडाची स्वच्छता ठेवण्याने सुद्धा तुम्ही ह्या स्टेजेसला कुठेतरी व्यसन व्यसन बंद करणे आणि तोंडाची स्वच्छता ठेवणे हे आणि सुद्धा बऱ्यापैकी आपल्याला याच्यावरती अर्ली स्टेजमध्ये आपल्याला उपचार सुरू करता येऊ शकतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. दुसरा एक छोटासा प्रश्न नेहमी येतो की डॉक्टर ब्रश कोणता वापरावा, पेस्ट कोणता वापरावा, याविषयी छोट्या ह्याच्यामध्ये आपण थोडी माहिती दिली तर बरं.
ज्या ज्या वेळी आपण आहार घेण्यात येईल, जेवण करण्यात येईल, त्याच्यानंतर तोंडाची स्वच्छता होणं गरजेचंच आहे. मुख्यत्वे मुख्यत्वे करून ज्यावेळी आपण झोपण्यापूर्वी रात्री ज्यावेळी तोंडाची स्वच्छता ठेवतो तर जसं सरांनी सांगितले की टूथब्रश कोणता वापरायचा आणि टूथपेस्ट कोणता वापरायचा, तर या दोन्ही गोष्टी तर त्याच्यामध्ये एक माध्यम म्हणूनच काम करतात, पण याच्यापेक्षा कुठल्या पद्धतीने दात स्वच्छ करणं अपेक्षित आहे. तर आपल्याला दाताची ठेवण ही वरच्या जबड्याच्या दातांची ठेवण ही वरतून खाली आहे, त्यामुळे आपल्याला वरच्या जबड्याचे दात हे वरतून खाली या पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी दाताची रचनाच अशी आहे की तुम्ही जो ब्रश आणि टूथपेस्ट वापरताय तर त्याकरिता तो त्याच पद्धतीने ब्रशिंग करण्यात आलं टेक्निक, तुमची ब्रशिंग टेक्निक जर अप्रोप्रिएट असेल तर तुम्हाला त्याचा फायदा दिसून येईल. तसंच खालच्या जबड्याच्या दातांसाठी खालच्या बाजूवरनं वरच्या याच्याकडे आपण दातांची स्वच्छता करू शकता.
वर ब्रश केलं पाहिजे.
त्यामुळे ह्या गोष्टी त्यासाठी महत्वाच्या आहेत.
ब्रश ब्रश वापरताना आपल्या हिरडीची काय कंडिशन आहे ते आपल्याला फार महत्त्वाचं बघावं लागतं. बऱ्याचदा जास्त हार्ड ब्रश वापरल्यामुळे पण आपण हिरड्या दातांची झीज किंवा हिरड्यांना आपण इजा करू शकतो.
हम्म, हम्म.
जसं अमोल सरांनी सांगितलं की म्हणजे जे काही ब्रश ठेवतो आपण फोर्टी फाय डिग्रीला आपण ठेवलं पाहिजे आणि वरतून खाली ब्रश केलं पाहिजे वरच्या दातासाठी, खालच्या दातासाठी खालून वरती ब्रश केलं पाहिजे. एका ब्रशमध्ये किमान दोन ते तीन टूथ येतात, त्यापर्यंत आपण इन्क्लूड केलं पाहिजे आणि ते सगळ्या दातापर्यंत गेलं पाहिजे. ही एक पूर्ण सायंटिफिक पद्धत आहे जिने आपण ब्रश प्रॉपरली केलं तर आपले प्लाक रिडक्शन आणि जे काही म्हणजे आपण दातावर जे तयार होणं आवरण असतं ते आपण साफ करू शकतो.
ठीक, आपल्या दोघांनी आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल आपल्या दोघांचे आभार.